पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये म्हटलं तर नेहमी गोपीचंद पडळकर आणि पवार कुटुंबीय हा वाद नेहमी हा मीडियावरती येतो आणि त्यामध्ये गोपीचंद पडळकर हे आपली बाजू हे खमक्या मनानं आणि त्याच धाडसी नेतृत्वानं ते लोकांसमोर मांडतात ही, त्यामध्ये काही गोष्टी तथ्य पण असतं. आता पडळकरांच्या एका पट्ट्याचा किंवा कार्यकर्त्याचा संतोष देशमुख स्टाईलनं जे काही अपहरणाचा प्रकार घडलाय तो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खास करून सोलापूरमध्ये हा माझ्या माहितीस्तव असा हा पहिल्या वेळेस असणार आहे. आता याविषयी नेमकं हे का झालं, पडळकर रोहित पवार वाद आता अजून परत काय उभारी घेत आहे आणि यामध्ये नेमकं पडळकरांचे नेमके आरोप काय आहेत, नेमकं हे प्रकरण काय आहे, आपल्याला हेच या व्हिडिओमधनं मित्रांनो पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, जो हे काही प्रकरण आहे कालचं, त्यांच्या एका कार्यकर्त्यांना शरणू हांडेला एका पानपट्टी समोर उभा असलेला ठिकाणाहून उचलून किडनॅप करून कर्नाटक बॉर्डरवर त्यांना घेऊन गेलं होतं. हा नेमका जो वाद झाला, हे काय प्रकरण घडलं, याचं जे काही फास्ट आहे, काही भूतकाळ आहे, तो आपला भूतकाळ ही जाणून घ्यावं लागेल मित्रांनो, की गोपीशेठ पडळकर आणि जयंत पाटील, शरद पवार हे जे वाद होते ते वाद खूप पूर्वीपासूनचेच आहेत. कारण काय, एक तुम्हाला मी लहानशा शब्दात सांगतो. गोपीचंद पडळकर हा गरीब कुटुंबातील एक असा आक्रमक वक्तृत्वाचा तरुण, म्हणजेच जे काय आहे ते आपल्या भाषण शैलीतून जे काही जिथं होणारा अन्याय असेल, कुठल्या गोष्टी असतील, त्या गोष्टी कुणाच्याही दबावाला न दबता हे लोकांसमोर एक्सपोज करणारा एक तिशीतील तरुण यांच्या डोक्यामध्ये खटकू लागला होता त्यावेळेस, आणि त्यावेळेस त्यांना मारायच्या पण प्लॅनिंग्स केल्या होत्या. तो मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये उचलला सुद्धा होता की आटपाडीच्या पुढे कसा तो थरार झाला होता. आणि त्यानंतर जेव्हा काही वाद हा चालूच आहे, पण 2021ला ज्यावेळेस गोपीशेठ पडळकरांच्या घोंगडी बैठका ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये होऊ लागल्या, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये हे धनगर समाजाचं वर्चस्व चांगलंच आहे, तर वोटर पण भरपूर आहे. पण त्या ठिकाणी 2021च्या घोंगडी बैठकामध्ये त्यावेळेस त्यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली होती आणि दगडफेक त्या ठिकाणी झाली ज्या ठिकाणी गोपीशेठ त्या खुर्चीवर त्या सीटावर बसत होते, त्या ठिकाणी दगड येऊन पडले होते. म्हणजे एकूणच गोपीशेठला त्यावेळेस संपवण्याचा कट आटपाडीच्या पुढेही घडला होता आणि तो त्यांच्या गाडीवर दगडफेक करूनही तो करण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यानंतर जो काही छातीवरती शरद पवारांचा जे काही मुखवटा कोरलेला तरुण महादेव देवकाते हा जातीनं धनगर आणि त्यांच्या छातीवरती शरद पवारांचं जे मुखवटा कोरला होता, हे काही प्रकरण झालं. मग त्यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी जाऊन महादेव देवकाते या तरुणांना सगळा प्रकार त्या ठिकाणी पडळकरांना समजावून सांगितला की हे जे प्रकरण असं होतं की आम्हाला त्या ठिकाणी दगड मारायला आहे रोहित पवारांनी सांगितलं होतं आणि ते आम्ही केलं. सगळं काही त्यांनी त्यावेळेस जाऊन तिथं सांगितले, जाऊन त्यांनी प्रूफ पण दाखवले गोपीचंद पडळकरांना. मग त्यानंतर तो जो काही वाद होता आणि ते त्यावेळी ज्या व्यक्तीने केलं होतं तो व्यक्ती म्हणजेच अमित सुरवसे हा व्यक्ती आहे. ह्या व्यक्तीनं आणि शरणू हांडेनं तो राग धरून ह्यांना हाणामारी केली आणि त्यानंतर तो राग धरून अमित सुरवसे यांनी रोहित पवारांच्या सांगण्यावरून पुण्यावरनं गाड्या बोलवून त्या ठिकाणी ह्या शरणू हांडेंना पानपट्टीच्या समोरून उचलून त्यांना एका गाडीमध्ये घेऊन शहराबाहेर बॉर्डर लगत गेले आणि त्या ठिकाणी गाडीमध्ये मारहाण त्या ठिकाणी त्यांना होत होती. आणि त्यावेळेस काही लोक म्हणायचे ह्याला मारून टाका, म्हणायचे राहू द्या. आणि त्यामध्येच एक व्हिडिओ कॉल केला गेला. तो व्हिडिओ कॉल मारहाण करताना व्हिडिओ कॉल रोहित पवारांना केला असं हे शरणू हांडे बोलतात. आणि त्याला मस्ती आले म्हणजेच रोहित तिथं त्या व्हिडिओ कॉलनं पुढला व्यक्ती रोहित पवार बोलले की याला मस्ती आली आहे, मस्ती जिरवा. हे असं जे काही वृत्तांत आहे हो शरणू हांडेंनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आता नेमकं या सगळ्या गोष्टीचं जे प्रकरणाचं सेम संतोष देशमुख वाल्मिक जो काही प्रकरण घडलं होतं बीडमधील, थोडासा असाच हा प्रकार आहे. तसं देशमुखांना गाडीतनं किडनॅप केलं, गाडी फोडून त्यांना गाडी अडवली, किडनॅप केलं, किडनॅप करून तिथं व्हिडिओ कॉल झाले आणि पुढल्या इन्स्ट्रक्शननं ते पुढील कार्यवाही व्हिडिओ कॉलमध्ये बोलून झाली. अशीच ही कार्यवाही या ठिकाणी व्हिडिओ कॉलवरून पुढल्या व्यक्तीच्या सांगण्यावरून झाली आणि ते रोहित पवार आहेत असं शरणू हांडेंनी आपल्या जबाबामध्ये सांगितलेलं आहे. आता जे ह्या गोष्टी बघितल्या तर ह्या गोष्टी खूप गंभीर आहेत येणाऱ्या महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्राच्या भविष्यासाठी. गरीब कुटुंबातील लोकांनी राजकारण करायचंच नाही का? किंवा जे प्रस्थापितांच्या पुढे विस्थापितांना फक्त चटयाच उचलायच्या का? तर नवीन तरुण जर राजकारणामध्ये येत असतील तर नेमकं यांच्या पोटामध्ये काय दुखतंय?
आणि पडळकरासारख्या तरुणाचं, अहो त्या तरुणानं कुणाचं काय वाटोळं गेले, काय केलंय आतापर्यंत मला तरी वाटत नाही की पडळकरामुळे कुणाचं काही नुकसान झालंय म्हणून. कारण महाराष्ट्रामधील एकमेव असे दोन आमदार आहेत, एक गोपीचंद पडळकर आणि औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार. अभिमन्यू पवारांचा मतदारसंघ औसा आणि जत मतदारसंघ हा गोपीशेठचा. गोपीशेठ आणि आमचे अभिमन्यू पवार साहेब या दोघांचं पुण्यामधील MPSC करणाऱ्या मुलांसोबत कुठलंही नातं नसताना, आपल्या मतदारसंघाचा कोणताही संबंध नसताना हे दोन लोक त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरले होते. त्या रस्त्यावरती उतरून त्यांनी जे कार्य त्या MPSCच्या मुलांकरता केलेलं आहे ते त्या मुलांच्या हृदयामध्ये ते काम अजूनही कोरलं गेलंय. ह्या सगळ्या लोकांसाठी हे काम करणारे लोक, आपल्या मतदारसंघाबाहेर जाऊन काम करणारे लोक, यांचं कुणाशी काय वाकडं असू शकेल? आणि आता प्रश्न येतो तो म्हणजे मतदारसंघाचा पश्चिम महाराष्ट्रातला. पश्चिम महाराष्ट्रातील जे राजकारण आहे ते राजकारण म्हणजे काय, सामाजिक संस्था, सेवाभावी संस्था, दुग्ध संघ, सहकार क्षेत्र असेल, कारखाने असतील, सोसायटी असतील, बँके असतील, ह्या सगळ्यामध्ये ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे कुणाचं काही आहे ते शरद पवारांचं सगळं काही आहे असंही बोललं जातं. आणि नेहमी यावरती प्रश्नचिन्ह उभा करणारे गोपीशेठ पडळकर नावाचा त्यांच्या वाटेवरला सगळ्यात मोठा काटा असावा, असं हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण पाठीमागची काही आम्ही भाषणं पडळकरांची काढून बघितले, त्यामधले त्यांनी मांडलेले मुद्दे जे आहेत त्यामधला एक मला मुद्दा अतिशय महत्त्वाचा वाटला आणि तो मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जे दुग्ध व्यवसाय चालतो, जे काही दूध डेअरी आहे, दुग्ध संघ आहेत, त्यामध्ये दूध संकलनाहून जास्त दूध संकलित होतंय कसं? बरोबर आहे, कारण तेवढं पशुधन महाराष्ट्रामध्ये नाही. तेवढं पशुधन महाराष्ट्रामध्ये नसूनही त्याहूनही दुप्पट दूध हे महाराष्ट्रामध्ये ह्या दुग्ध संघामध्ये नेमकं बनतंय कुठून? असे कुठले मशीन तिथं लावली गेली आहे, तिथं असे कुठले गाई तिथं पाळले गेलेत की डायरेक्ट दुपटीने दूध वाढतंय? या दूध संघावरून सुद्धा पडळकरांनी नेहमी आपली जी तोफ डागलेली आहे. आणि आता सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकतर्फी काँग्रेसची सत्ता होती, राष्ट्रवादीची सत्ता राहायची, पण त्या सत्तेला सुरुंग कुठंतरी पडळकरांनी लावला आणि त्या ठिकाणी जे काही डायव्हर्जन आहे धनगर समाजाचं, ते पूर्णपणे आता पडळकरांच्या पाठीमागं किंवा त्यांच्या सोबतीला येऊ लागले. कारण एका धनगर समाजातील तरुण आपला जो समाज आहे याचं नेतृत्व करतोयच, सोबतच एका जातीपुरतं मर्यादित न राहता सर्वसमावेशक भूमिका, सर्वसमावेशक प्रश्न हे जनतेचे प्रश्न ते विधानभवनापर्यंत पोहोचवायचे कामही करतोय. त्यामुळे सर्व जनमानसामध्ये, लोकांमध्ये याची जी प्रतिमा आहे, ही प्रतिमा कुठेतरी या लोकांना खटकते असं यातूनच या सगळ्या गोष्टीतून दिसून येते मित्रांनो. पण 2021चा डाव डोक्यामध्ये ठेवून जे काही हा प्रकार झालाय हा निंदनीय आहे. आता पुढील काय याच्यावर कार्यवाही होईल, काय होईल ते आपल्या समोर येतच राहील. पण ह्या अशा गोष्टी महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीला ह्या हानिकारक आहेत, अशा गोष्टी व्हायला नको आहेत. एखादं नेतृत्व उभारी घेत असेल तर त्या नेतृत्वाला जनतेची साथ आहे, पण जे नेत्यांनी पण त्यांना साथ द्यावी. कारण असं नेतृत्व मातीतून डाऊन टू अर्थ, मातीशी इमानदारीने राहणारं नेतृत्व हे महाराष्ट्राला अजूनही हवंसं आहे. एकूणच तुमचं या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला तुम्ही मित्रांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. परत सर्वांना जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.